मृत्यू झाल्यानंतर पिंडदान न केल्यास आत्म्याला काय होतं? गरुड पुराणातील कटू सत्य आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. नरक ही केवळ मृत्यूनंतरची शिक्षा नसते, ती एक आत्म्याची अधुरी आस आहे. आणि ही अधुरी आस निर्माण होते जेव्हा पिंडदान होत नाही. तुमच्या एका चुकीमुळे तुमचं अगदी जवळचं माणूस मृत्यूनंतर तडफडत राहतं, त्यांचा आत्मा मुक्त होत नाही आणि तो दरवर्षी तुमच्याकडे काही अपेक्षा घेऊन येतो. पण जर त्याला पिंडदानच मिळालं नाही तर मग काय होतं त्या आत्म्याचं? आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, जाणून घेणार आहोत की मृत्यूनंतर जर त्या आत्म्याचं पिंडदान न केल्यास आत्म्याला कोणते हाल किंवा शिक्षा भोगाव्या लागतात, त्याचे दुष्परिणाम जिवंत व्यक्तीवर कसे होतात आणि आपले पितर कसे नाराज आपल्यावरती होतात आणि त्यांचा जीवनावर आपल्या कसा परिणाम होतो ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. पिंडदान म्हणजे काय? पिंडदान म्हणजे केवळ एक विधी नाही, तो आत्म्याच्या मोक्षाचा सेतू आहे. जेव्हा एखादी व्यक्ती मरण पावते तेव्हा तिच्या आत्म्याला पितृलोक गाठायचा प्रवास सुरू होतो. हा प्रवास पूर्ण होण्यासाठी काही धार्मिक विधी करणे गरजेचे असतात. त्यातील सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे पिंडदान. पिंडदान म्हणजे काय? पिंडदान म्हणजे तांदळाच्या पिंडाद्वारे मृत म्हणजेच मेलेल्या व्यक्तीच्या आत्म्याला भोजन अर्पण करणे, त्याच्या आत्म्याला शांती आणि मुक्ती मिळवून देणे म्हणजेच त्याला मोक्ष प्राप्त करण्यासाठीचा विधी म्हणजेच पिंडदान. तर हा पिंडदान विधी त्यांना मृत्यूलोकात स्थिर करण्यासाठी आणि पुन्हा जन्माच्या फेऱ्यातून मुक्त करण्यासाठी केला जातो. माणूस मेल्यानंतर म्हणजेच त्या माणसाच्या मृत्यूनंतर जर त्याचा पिंडदान हा विधी न केल्यास म्हणजेच पिंडदान न केल्यास काय होते ते आज आपण सविस्तर बघणार आहोत. पिंडदान न झाल्यास आत्मा अडकतो, ना तो स्वर्गात जातो ना नरकात, ना पुन्हा जन्म घेऊ शकतो. आत्मा पृथ्वीवरच अडकून राहतो. त्याला न विसावा मिळतो ना त्याला मार्ग, ना असा आत्मा त्याला मुक्ती किंवा मोक्ष प्राप्त होत नाही. असा आत्मा भ्रमिष्ट किंवा भटकंती आत्मा होतो. असे आत्मे अनेकदा स्वप्नामध्ये दिसू लागतात. घरात विचित्र घटना घडतात, आजार, अडचणी, मानसिक अस्वस्थता वाढते.
काही वेळा मृत व्यक्तीचे फोटो खाली पडतात. देवघरातील दिवे अचानक विझतात. कोणतीही गोष्ट घरात पूर्ण होत नाही. तर हे संकेत असतात की आत्मा अजूनही शांत नाही, म्हणजेच त्याला मोक्ष प्राप्त झालेला नाही. गरुड पुराणानुसार आत्म्याचे हाल. गरुड पुराण सांगतं, मृत्यूनंतरचे तेरा दिवस हे अत्यंत निर्णायक असतात. या काळात आत्म्याला वैतरणी नदी, प्रेत योनी यासारख्या अवस्थांमधून जावं लागतं. जर त्या काळात पिंडदान केलं नाही तर आत्मा पुढील प्रवासासाठी अन्नाविना, पाण्याविना, मार्गाविना अडकतो. त्या मृत आत्म्याला त्याला नरकातील यातनांना, नरकातील शिक्षांना सामोरं जावं लागतं. शरीर नसतानाही भूक, तहान, भयान अंधार, काट्यातून चालणं, अश्रूंचा पाण्याऐवजी वापर, क्रूर यमदूतांचे त्रास अशा यातना किंवा शिक्षा त्याच्या वाटेला येतात. हे हाल संपत नाहीत तोपर्यंत जोपर्यंत कोणी आप्तेष्ट म्हणजेच आप्तस्वकीय त्याचं पिंडदान हा विधी करत नाही. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. घरातील पिढ्यानपिढ्यांचे परिणाम. जेव्हा पिंडदान होत नाही तेव्हा एकटाच आत्मा त्रासत नाही, तर घरातील संपूर्ण वंशावर त्याचा परिणाम होतो. पितृदोष निर्माण होतो, ज्यामुळे घरात सतत अडथळे, अडचणी येतात. लग्न होत नाहीत, संतती होत नाही, आर्थिक संकट वाढतात, मानसिक आजार वाढतात, अपघात, अचानक मृत्यू होतात. हे सर्व पितरांच्या अशांत आत्म्याचे परिणाम असतात आणि हे त्रास पिढ्यानपिढ्या ते त्रास चालू राहतो जोपर्यंत त्या मृत व्यक्तीच्या आत्म्याला पिंडदान ची विधी किंवा पिंडदान अर्पण करून मुक्त केलं जात नाही, म्हणजेच त्याला जोपर्यंत मोक्ष प्राप्त होत नाही तोपर्यंत. अशांत आत्म्यांचे काय संकेत असतात? तर अशांत आत्म्याचे संकेत तुमच्या घरातही दिसत असतील तर समजून घ्या, कोणीतरी आजही तुमची वाट पाहतंय. स्वप्नात मृत व्यक्तीला उपाशी पाहणं, वारंवार एखादंच स्वप्न वारंवार येणं, घरात अन्न सडणं, घरात पाणी उकळत राहणं. जर तुमच्या पण घरामध्ये हे दिसत असेल तर वेळीच सावध व्हा. पूजा करताना दिवा अचानक विझणं, अचानक घरात गारवा जाणवणं, झोपेत तुम्ही असताना झोपेतून घाबरून उठणं, बाळ नेहमी रडत राहणं किंवा बाळ रडणं हे सर्व आत्मा काही मागतोय हेच दर्शवत असतं. पिंडदान कधी आणि कसं करावं? पिंडदान वर्षश्राद्ध अमावस्येला, महालय पक्षात किंवा गंगाजळ, गया, त्र्यंबकेश्वर, सिद्धटेक, नाशिक अशा ठिकाणी करता येतं. गरज असेल तर घरामध्ये ब्राह्मण बोलावून विधीप्रमाणे पिंडदान करता येतं. फक्त कर्मकांड नव्हे तर मनापासून श्रद्धा, मनापूर्वक भावना ही अत्यंत महत्त्वाची असते. तर हे पिंडदान जेवढं लवकर केलं तेवढं चांगलं, कारण जास्त वेळ गेल्यावर आत्म्याचं अशांतीचं स्वरूप अधिक प्रमाणामध्ये तीव्र होतं. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये जय श्री हरी नक्की लिहा. पिंडदान केल्यावर काय बदल होतो? शांत आत्मा म्हणजेच शांत घर, मुक्त आत्मा म्हणजेच मुक्त पिढ्या. घरात चैतन्य येतं, आरोग्य सुधारतं, कामामध्ये अडथळे अडचणी कमी होतात, मानसिक शांती वाढते, घरात पूजा करताना समाधान सौख्य वाढतं. आधी येणाऱ्या विचित्र घटना तुमच्यासोबत ज्या घडत होत्या त्या घटना थांबतात. अत्यंत महत्त्वाचं, आज तुम्ही वेळेत पिंडदान केलं नाही तर उद्या तुमच्यासाठीही कोणी असेच दुर्लक्ष करेल. मृत व्यक्तीच्या आत्म्याने आपल्यासाठी सर्व काही केलं, त्यांची एकच अपेक्षा त्या मृत व्यक्तीची आपल्याकडून असते, मला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ व ही आध्यात्मिक माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा, कारण कदाचित कोणाच्या आयुष्यातील अशांत आत्म्याला यामुळे शांती नक्कीच मिळेल. असेच आध्यात्मिक माहिती पाहण्यासाठी मराठी Mangal या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.